Shivsena वर्धापन दिनाचं औचित्य साधून Navi Mumbai Shivsena शहर प्रमुख आणि माजी नगरसेवक विजय माने यांनी नेरूळमधील नागरिकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा उपक्रम राबवलाय. नेरूळ सेक्टर 18 येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात शिवसेना नेरूळ विभागाच्या वतीने 3 दिवसीय AdharCard, PAN card आणि मतदार नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरामुळे नागरिकांना शासकीय कामांसाठी लागणारा वेळ आणि त्रास वाचणार आहे, कारण सर्व आवश्यक सेवा एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आल्यात. विजय माने यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या शिबिरातील नियोजन आणि व्यवस्था इतकी उत्तम आहे की ज्येष्ठ नागरिक असो वा तरुण, सर्वजण मोठ्या संख्येने या सुविधेचा लाभ घेताना दिसत आहेत. विजय माने हे त्यांच्या सामाजिक कार्यासाठी नेहमीच ओळखले जातात. नागरिकांना प्रशासकीय कामांसाठी वारंवार हेलपाटे मारावे लागू नयेत यासाठी ते अशा जनहितार्थ उपक्रमांचं सातत्यानं आयोजन करत असतात. त्यांचे हे प्रयत्न नागरिकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरतायत. या शिबिराच्या आयोजनामागील आपला मानस आयोजक विजय माने यांनी व्यक्त केलाय.
शिवसेना शाखा प्रभाग 96-97च्या वतीने या ठिकाणी आधार कार्ड शिबिर, मतदार नोंदणी, पॅन कार्ड असे विविध उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून आपले नगरसेवक काशीनाथ पवार असतील, सर्व शिवसेना आमच्या वतीने आम्ही या ठिकाणी आयोजित केले. कारण प्रत्येक वेळेला शिवसेना प्रमुख सांगायचे 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. हा समाजसेवेचा एक माध्यम आहे. कारण लोकांना बघितलं लहान लहान मुलांना 4-4 5-5 तास लागतात, म्हणून हा उपक्रम आम्ही शिवसेना वर्धापन दिनानिमित्त या शिवसेना शाखेच्या वतीने आयोजित केलेला आहे. कारण या विभागामध्ये नवीन नवीन लोक येतात, लहान लहान मुलांच्या आधार कार्डसाठी वॉर्ड ऑफिसला जा किंवा कुठे बँकेत गेलं 4-4 5-5 तास लागतात, सकाळपासून बघितलं असेल. आणि 3 दिवस आम्ही हे शिबिर आयोजन केलेले आहे. मतदार नोंदणी चालू आहे, कारण लोकांना मतदार नोंदणीचं आम्ही सर्वांना आवाहन करतो की आता मतदार नोंदणीचं पण या ठिकाणी आपण आयोजन केलं आहे. पॅन कार्ड, ज्या कोणाला पॅन कार्ड असेल त्याचं पण आयोजन केलेलं आहे. आणि असा शिवसेनेचा उपक्रम आहे. शिवसेना वर्धापन दिनानिमित्त आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
तर तिथेच माजी नगरसेवक काशीनाथ पवार यांच्यासह उपस्थितांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
प्रभाग क्रमांक 96-97च्या वतीने आज इथे आधार कार्ड शिबिर, मतदार नोंदणी, तसंच आता माने साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता पॅन कार्ड शिबिर, तसंच आम्ही एक 2-3 दिवसानंतर घरोघरी 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा आम्ही सत्कार घेणार आहोत. इथे आपल्या जसं साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बाळासाहेबांची शिकवण आहे आम्हाला 80% समाजकारण आणि 20% राजकारण.
त्याप्रमाणे आम्ही आमचे उपक्रम, मानेसाहेब असतील, आमचे सर्वच शिवसैनिक असे कंटिन्यू आमच्याकडे कार्यक्रम चालूच असतात. आता आम्ही ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा छत्री वाटपाचा कार्यक्रम घेतला आणि याच्या पुढे सारखे आमचे उपक्रम कंटिन्यू चालूच राहतील.
नेरूळ प्रभाग क्रमांक 96-97 शिवसेना यांच्या वतीने प्रत्येक वर्षी दरवर्षी या ठिकाणी शिवसेना शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, क्रीडा या विभागामध्ये विविध पद्धतीने उपक्रम राबवले जातात. असाच एक उपक्रम या ठिकाणी आज सर्वसामान्य जनतेसाठी तसेच प्रभागातील नागरिकांसाठी आपण राबवलेला आहे, तो म्हणजे आधार कार्ड शिबिर आणि पॅन कार्ड शिबिर तसेच मतदार नोंदणी. आधार कार्ड शिबिर आणि पॅन कार्ड शिबिर हे उपक्रम राबवण्यामागचं हेच कारण आहे की या ठिकाणी मतदारसंख्या वाढली पाहिजे. शिवसेनेच्या वतीने हाच प्रयत्न केला जातो की आपले मतदारसंख्या कसे काय वाढेल, त्या मतदार वाढीसाठी आपण या ठिकाणी हे आधार कार्ड आणि पॅन कार्ड शिबिर ठेवलेलं आहे. तसेच त्याच्यासोबत आपण मतदान नोंदणी सुद्धा ठेवलेली आहे. असेच विविध उपक्रम या ठिकाणी शिवसेना प्रभाग क्रमांक 96-97च्या वतीने घेतले जातात. लवकरच या ठिकाणी एक आरोग्य शिबिर सुद्धा ठेवलं जाईल, ज्याच्यामध्ये आपण नागरिकांची आरोग्य शिबिरामध्ये नागरिकांच्या आरोग्याची तपासणी करू.
हे शिबिर 30 जूनपर्यंत सुरू राहणार असून नेरूळ परिसरातील नागरिकांनी या संधीचा अधिकाधिक लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक विजय माने यांच्या वतीने करण्यात आलंय.